दारू प्यायला पैसे दिले नाहीत म्हणून डोक्यात दगड घालून खून, जतमधील खुनाचा उलगडा. उमदी येथील तरुणाच्या खून प्रकरणी दोघांना अटक. सांगलीच्या एलसीबीची जत शहरात मोठी कारवाई. दारूसाठी पैसे न दिल्याच्या कारणावरून चिडून बॅट पट्टीने मारहाण करीत असताना आईवरून शिवीगाळ केल्याने विकास टकले याचा खून केल्याची कबुली संशयित दोन आरोपींनी दिलेली आहे. या प्रकरणी सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने रवींद्र आबासाहेब बंडगर वय तीस, राहणार शिवाजीपेठ, जत तालुका जत तालुका जत, विराज संजय पांढरे वय वीस, राहणार शिवाजीपेठ, जत तालुका जत, जिल्हा सांगली या दोघांना अटक केली आहे. जत येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जनावर बाजार आवार परिसरात शुक्रवार दिनांक एकोणीस रोजी उमदी येथील विकास मलकारी टकले याचा मृतदेह पोलिसांना मिळून आलेला होता. मयत विकास टकले याच्या डोक्यात, तोंडावर, पाठीवर व अंगावर कोणत्या तरी हत्याराने अज्ञात इसमाने घाव घालून जखमी करून खून केला होता. या गुन्ह्याचा तपास करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांना बातमी मिळाली की शिवाजीपेठ येथील तुराई प्लॉटजवळ खुनातील आरोपी थांबले असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या बातमीप्रमाणे पोलिसांनी सापळा लावून रवींद्र बंडगर व विराज पांढरे यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु दोघे गोंधळलेले असल्याचे दिसून आल्याने पथकाने कौशल्याचा उपयोग करून त्यांच्याकडे तपास केला असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली देऊन रवींद्र बंडगर यांनी सांगितले की रवींद्र बंडगर व त्याचा मित्र विराज पांढरे हे जत मार्केटयार्ड येथे शेकोटीजवळ बसले होते. तेथे मयत इसम शेकोटीजवळ येऊन बसला होता. रवींद्र बंडगर व विराज पांढरे याच्यासोबत मयत इसम विकास टकले याच्यात ओळख झाली. रवींद्र बंडगर व विराज पांढरे यांना मयत इसमाने दारू पिण्याकरिता पैसे देतो असे सांगून दारू घेण्याकरिता दुकानाजवळ घेऊन गेला. तेथे गेल्यानंतर मयत इसम विकास टकले याने त्याच्याकडे पैसे नसल्याचे सांगितले. रवींद्र बंडगर व विराज पांढरे यांना मयत इसम विकास टकले यांच्याकडून पैसे नसताना दारू देतो असे खोटे बोलून शेकोटीजवळून उठवून घेऊन गेला. याचा राग आल्याने त्यास धडा शिकवूया असे रवींद्र बंडगर व विराज पांढरे यांनी ठरवून मयत विकास टकले यास मोटरसायकलवरून जत येथील जनावर बाजार आवारात घेऊन जाऊन लाकडी बॅटने पट्टीने मारहाण करीत असताना त्याने रवींद्र बंडगर व विराज पांढरे यांना आईवरून अश्लील शिवीगाळ करू लागल्याने रवींद्र बंडगर व विराज पांढरे यांनी चिडून मयत विकास टकले याचे अंगावरील कपडे काढून टाकून डोक्यात दगड घालून खून केला असल्याचे सांगितले आहे.